बघा, मुलगा आणि त्याचे वडील यांच्या आजच्या वयांची सरासरी पंचवीस वर्ष आहे. सात वर्षानंतर मुलाचं वय सतरा वर्ष होईल तर दहा वर्षानंतर त्यांच्या वडिलांचं वय किती असा प्रश्न वाचताच उत्तरापर्यंत जायचं कसं याची चाहूल मनाला लागली पाहिजे. प्रश्न सोपा आहे लेकरांनो. अशा पद्धतीच्या अनेक प्रश्नांचा जर का सराव करायचा, केवळ प्रश्नातील चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, लगेच प्रश्न सापडतो. इथं गणितानं पुरवलेली माहिती अशी की सात वर्षानंतर मुलाचं वय सतरा, सात वर्षानंतर इथं वर्ष, सात वर्षानंतर या मुलाचं वय किती व्हायला लागलं? सतरा वर्ष. हे मुलाचं वय. आता असा जर प्रश्न आम्ही केला की बाबा त्या मुलाचं आजच वय किती, आजच वय किती, तर अर्थात सतरा मधून सात वजा त्या मुलाचं आजचं वय दहा वर्ष. मुलाचं आजचं वय दहा, मुलाचं आजच वय किती हो? दहा वर्ष. मुलाचं आजचं वय दहा वर्ष, दोघांच्या आजच्या वयाची सरासरी पंचवीस वर्ष. म्हणजे दोघांची आजची वय काय, दोघांची आजची वय काय? एकूण संख्या गुणिला सरासरी बराबर एकूण संख्यांची बेरीज असते लेकरांनो, लक्ष द्या. याचा अर्थ मुलगा आणि वडील यांच्या आजच्या वयाची बेरीज पन्नास वर्ष, पैकी या मुलाचं आजचं वय दहा वर्ष. म्हणजे आम्ही वडिलांचं आजचं वय काय, वडिलांचं आजचं वय काय याचा शोध घेऊ शकतो. दोघांच्या आजच्या वयाची बेरीज पन्नास वर्ष लेकरांनो, पैकी मुलाचं आजचं वय दहा वर्ष आहे. हे मुलाचं आजचं वय जर वजा केलं तर ही वजाबाकी चाळीस वर्षे हे वडिलांचं आजचं वय, वडिलांचं आजचं वय आम्हाला सापडताना दिसते. प्रश्न विचारला की दहा वर्षानंतर वडिलांचं वय किती, म्हणून इथं अधिक दहा वर्ष, दहा वर्षानंतर वडिलांचं वय म्हणा किती, तर ही बेरीज करा, चाळीस अधिक दहा पन्नास वर्ष. हे तुमच्या विचारल्या प्रश्नाचं काय लेकरांनो उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, अवश्य चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त व्हावं, पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळावं. सोबत गणितासंबंधी तुमच्या मनामध्ये असलेल्या विविध संकल्पना किंवा समस्या तुम्हाला बिनधास्त विचारता याव्यात करिता कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये अवश्य सहभागी व्हा. तिथं तुम्हाला दररोज असंख्य अनलिमिटेड भरघोस अशा दर्जेदार प्रश्नांचा नित्य सराव करता येईल. ओके. वयवारी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.